तलाटी पेसा भरतीची रिक्त पदे भरा बिरसा फायटर्सची मागणी तलाटी पेसा भरती 2023 मधील माजी सैनिक अंशकालीन व गैरहजर विद्यार्थीच्या रिक्त जागा आहेत त्या सर्वसाधारण मध्ये कन्व्हर्ट करून मेरिट नुसार भरती करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा बिलीचा पाडा गाव अध्यक्ष वनसिंग पटेल गिरीजाभाई पटेल अठ्ठ्याहत्तडवी उग्रावण्या पाडवी राल्यावळवी कालुसिंग वळवी हाना पटेल वसंत भिल किसन रहासे बाठ्यावळवी जिर्या डमलख हे मोथ्या पाडवी गोमावसावी जेन्यापटले सिंगावळवी दिवाल्या वळवी भी, बाज्या भिल जयसिंग वसावे रावल्या वळवी ओल्या वळवी बाझ्या वसावे आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते तलाटे पेसापर्ती 2023 हजार तेवीसमध्ये एकूण बावन्न जागांपैकी फक्त 30 पदांची नियुक्ती करण्यात आली आहे उर्वरित बावीस पदे रिक्त आहेत जिल्ह्यात रिक्त पदांमुळे अतिरिक्त पदभार हा कार्यरत तलाठी यांच्यावर पडत आहे सन दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या पदभरतीत माजी सैनिक अंशकालीन व गैरहजार उमेदवारांमुळे बावीस पदे रिक्त आहेत म्हणून तलाठी पेसा अंतर्गत भरती दोन हजार तेवीस एकूण बावन्न पदांपैकी बावीस पदांची भरती करण्यात यावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे अंतर्गत दोन हजार तेवीसमध्ये तलाठी भरती झाली होती एकूण बावन्न पदांसाठी ही भरती झाली होती त्यापैकी फक्त तीस उमेदवारांची याच्यामध्ये भरती करण्यात आली एकूण बावीस पदे हे रिक्त आहेत त्यामुळे कार्यरत तलाठींवरती अतिरिक्त पदभार दिला जातो त्यांच्यावरती मोठा हा कारभार आहे आणि त्यामुळे अनेक कामं प्रलंबित आहे म्हणून ही जी रिक्त पदं आहेत ही रिक्त पदे ज्यावेळेस पदभरती झाली होती त्यावेळी विद्यार्थी गैरहजर होते आणि त्याचबरोबर माजी सैनिक व अंशकालीन अशा पद्धतीची रिक्त जागा होत्या ह्या जागा फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकजयंतीमापूर